मिरजेत कृष्णा नदीच्या घाट परिसराची आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडून पाहणी. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात, नागरिकांनी घाबरू नये, शासन आणि प्रशासन संभाव्य परिस्थितीसाठी सज्ज. आमदार डॉक्टर सुरेश खाडे. सततच्या पावसामुळे तसेच कोयना धरणातून वाढविण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ झाली. नदीचे पाणी पात्राबाहेर आल्यामुळे नदी काठची शेती आणि घरांच्या मध्ये पाण्यात गेली आहे. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत कृष्णा नदीच्या घाट परिसराची आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी पाहणी केली. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी घाबरू नये, संभाव्य कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी शासन प्रशासन सज्ज आहे, असे माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले आहे. यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, उपायुक्त स्मृती पाटील, महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी आणि पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते.
ही भीतीच असते की पाऊस आला की नदीला पूर येईल, त्यामुळं काही सांगलीतली काही गावं असतील आणि कोयनेपर्यंतची काही गावं असतील किंवा आमच्या मिरज तालुक्यातली काही 4-5 गावं असतील, ही पाण्याखाली जातात. ही भीती प्रत्येक गोष्ट असते. पण ही भीती गृहीत धरून प्रशासन, शासन आणि सगळे लोकप्रतिनिधी अगोदरच कामाला जुळलेले, व्यवस्था सगळ्या केलेल्या आहेत, त्यामुळे चिंता नाही. आज पाण्याची पातळी 42पर्यंत गेलेली अशी दिसते, पण असं जर उघड झालं तर निश्चितच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत पाण्याची पातळी कमी होईल असा अंदाज वाटतो. त्यामुळं सातारला आणि आलमट्टी होण्यासाठी आमचं कॉम्बिनेशन चालू आहे, किती पाणी सोडायला पाहिजे, काय करायला पाहिजे. पण वारणा आणि कोयना हे पाण्याने भरल्यामुळं त्यांचं ड्रेन करणं पाणी हे जरुरीच पडतं, त्यामुळे हे पाणी येतं आहे. पण तरी पण जे पाणी येईल त्याची व्यवस्था लावणं आणि तिथल्या जवळच्या खेड्या भागातल्या लोकांचं सगळ्यांचं, शहरातल्या लोकांचं सगळ्यांची व्यवस्था करणं हे प्रशासनाचं आमचं काम आहे आणि ती व्यवस्था आता सगळी व्यवस्थित झालेली आहे. आज इथं थोडीशी तक्रार होती, चाऱ्याचा प्रश्न होता, पण चारा पण आता यायला लागला आहे. बोटली चारा आम्ही आणायला लागलो आहे आणि जनावरांना चाऱ्याची व्यवस्था इथं आम्ही करतोय की जनावर आता गावातून, शेतातून जनावर आपण गावात आणलेले आहेत आणि गावातल्या जनावरांना चारा देणं जरुरीच आहे. त्या पद्धतीने चारा हे ताबडतोब उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केलेली आहे. आणि काय अडचणी असतील तर ताबडतोब संपर्क फोन दिलेले आहेत आपल्याकडे, त्या फोनमध्ये किंवा माझा फोन असेल किंवा आमचा सर्वांचे फोन असेल त्यावर आपण संपर्क साधा, ताबडतोब तातडीची कारवाई तिथं केली जाईल. कुठं मी आपल्याला सांगतो, पूर अजून बघण्यासारखा आहे, धोकादायक वाटत नाही, बघण्यासारखं दिसतो. त्यामुळं आम्ही सगळेजण प्रतिनिधी, बापू असतील, आम्ही असो, आपले खरासाहेब आले, बाकी सगळे आम्ही इथले नाईक साहेब, आपले आमदार आले, पी आले, सरपंच आले आणि बाकी इथले लोक सगळे, तहसीलदार मॅडम आले, आयुक्त मॅडम आले, आमच्या महिला कार्यकर्ता, लाडक्या बहिणी इथं सगळ्या गावातल्या जमलेले आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणी का हसते?